नमस्कार, मी प्राध्यापक राजेंद्र देशमुख. आज लोकशाही माध्यम समूहाच्या या विशेष चर्चेमध्ये आपल्या समवेत काही महनीय असे पाहुणे आजच्या या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. माझ्या समवेत आहेत उजव्या हाताला प्राचार्य doctor L P Deshmukh sir, जे जळगावच्या जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी संस्था संचलित नूतन मराठा महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य आहेत आणि सोबतच प्राचार्य प्रशि परिषदेचे सुद्धा ते अध्यक्ष आहेत. आणि ज्या निमित्तानं आपण आज चर्चा करणार आहोत ते म्हणजे अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन, की जे पहिल्यांदाच आपल्या जळगाव नगरीत होतं आहे आणि त्याचं स्वरूप हे जागतिक दर्जाचं असणार आहे. आणि त्या संदर्भात ह्या एकूणच सव्वीस जून ते एकोणतीस जूनच्या दरम्यान नूतन मराठा महाविद्यालयाच्या भव्य अशा प्रांगणात संपन्न होत असलेल्या या साहित्य संमेलनामध्ये नेमकं काय असणार आहेत, त्यानिमित्तानं कोणते कोणते पाहुणे चार दिवस आपल्याकडे मुक्कामी असणार आहेत, त्यांचे विचार आणि शिवचरित्राच्या विचारांचा जागर या निमित्तानं खऱ्या अर्थाने व्हायचा आहे. या निमित्तानं प्राचार्य एल पी देशमुख सरांचं मी आमच्या या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. सर या संमेलनाचे निमंत्रक तर आहेतच आणि सोबत इतिहास प्रबोधन जी संस्था आहे, महाराष्ट्रभर जी शिवचरित्राच्या संदर्भामध्ये जागर करण्याचं काम करते, शिवाजी महाराजांचे विचार सगळ्या ठिकाणी पोहोचवण्याचं उत्तम काम, रचनात्मक स्वरूपाचं काम प्राध्यापक रवींद्र पाटील हे पाचोऱ्याचे आहेत आणि इतिहास प्रबोधन संस्थेचे ते प्रमुख देखील आहेत. त्यांचंही आजच्या या विशेष चर्चेमध्ये सहर्ष स्वागत मी करतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आजच्या चर्चेचा जो विषय आहे तो अखिल भारतीय श्री शिव चरित्र साहित्य संमेलन, की जे सव्वीस जून ते एकोणतीस जूनच्या दरम्यान नूतन मराठा महाविद्यालयाच्या भव्य अशा प्रांगणात संपन्न व्हायचं आहे. तर आपण मान्यवरांची चर्चा करूया. मी पहिला प्रश्न प्राचार्य एल पी देशमुख सरांना विचारीन. सर, आपण निमंत्रक आहात आणि पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराज की जो म्हणजे ज्या शब्दातच मंत्राचं सामर्थ्य आहे आणि खऱ्या अर्थानं मनासारखा राजा आणि राजासारखं मन, ज्या राजानं सत्वयुक्त जगायला शिकवलं असे छत्रपती शिवाजी महाराज, तर ह्या एकूणच संमेलनामागच्या आयोजनाची भूमिका निमंत्रक या नात्याने आपण सांगावी अशी आपल्याला विनंती आहे.
आपण म्हणाले त्याप्रमाणेच छत्रपती शिवाजी म्हटलं की एक संजीवन संचार प्रत्येक सजीवाच्या अंतर्मनापासून बाहेर येत असतो.
आणि सहज नतमस्तक, ज्या नावाचा उच्चार झाल्याबरोबर मनापासून नतमस्तक होतो, अशा व्यक्तीचं प्रत्येक तळागाळातील घटकांपर्यंत महाराजांवर आतापर्यंत प्रकाशित असलेलं, सामान्य माणसाला ज्ञात असलेला विषय माहिती आहे. त्याशिवाय सुद्धा महाराजांवर अनेक असे पैलू आहेत की ज्याचं मानवी आयुष्य कमी पडेल, परंतु प्रचंड काम या व्यक्तीने केलेलं आहे. अशा छत्रपतींवर वेगवेगळ्या पैलूंना हात लावण्याचा प्रयत्न मी या संमेलनाच्या निमित्ताने करावा असा विचाराच्या मंथनामधून विषय समोर आला आणि काय करावं म्हणून सहज समविचारी, महाराजांवर अत्यंत प्रेम करणारे, खूप त्यांच्यावर अभ्यास करणारे अशा अनेक व्यक्तींशी बोलल्यानंतर लक्षात आलं की महाराजांवर आतापर्यंत अनेक नाटके झालेत, अनेक चित्रपट झालेत, अनेक व्याख्यानं झालेत, परंतु एक समग्र छत्रपती महाराजांवर, त्यांच्या चरित्र्यावर एक संमेलन झालं पाहिजे आणि ह्या संमेलनामध्ये न उलगडणारे पैलूसुद्धा समोर आले पाहिजेत, जेणेकरून भविष्यातील येणाऱ्या युवकांपुढे ते प्रेरणास्त्रोत होतील. साडेतीनशे वर्ष राज्याभिषेकाला झालेत, परंतु चिरंतन असा हा व्यक्तिमत्व छत्रपती यांचा येणाऱ्या पिढीला सुद्धा अनेक विषयांना स्पर्श करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने करतो आहोत. याच्यामध्ये आम्ही जवळपास एकोणतीस विषय असे दिलेले आहेत की जे महाराजांच्या आयुष्यात त्यांनी सहज सामान्य शेवटच्या माणसापर्यंत, ते संशोधकही होते, युद्धकलेत निपुण होते, शस्त्रकलेत निपुण होते, सामान्य माणसाची प्रत्येक संवेदना त्याला माहिती होती. अशा या छत्रपतींबरोबर अभ्यास झाला पाहिजे, समाजापुढे आला पाहिजे, म्हणून आम्ही हे संमेलन घडवण्याचा प्रयत्न येत्या जूनमध्ये करत आहोत.
आगळं वेगळं असं हे साहित्य संमेलन असणार आहे की ज्यात शिवचरित्राचा जागर एका अर्थाने होणार आहे. आणि या भव्य अशा विश्वव्यापी संमेलनाच्या नियंत्रकपदी असणारे आणि महाराष्ट्रभर ज्या संस्थेचं उत्तम असं काम आहे अशी इतिहास प्रबोधन संस्था, या संस्थेचे जे प्रमुख आहेत आणि या संमेलनाचे जे नियंत्रक आहेत ते प्राध्यापक रवींद्र पाटील आपल्या समवेत आहेत. खरं तर शिवचरित्र हा त्यांच्या जिव्हाळ्याचा आणि एका अर्थानं श्वासच बनलेला असा विषय आहे. सर, मी आपल्याला विचारणार आहे की ब या संमेलनाचं वैशिष्ट्य हे सांगण्यासोबतच एक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जागर या अर्थाने त्या अँगलने नेमकी कशी मांडणी आपण करू शकणार आहात?
जगाच्या पाठीवरती छत्रपतींसारखा पुण्यपुरुष होणं हे या मातीचं वैभव आहे. राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली. या साडेतीनशे वर्षामध्ये जगाच्या पाठीवरती जवळजवळ पाच हजाराच्या वर साहित्य संमेलनाची जडणघडण होते. पण ती होत असताना कुठल्याही साहित्य संमेलनामध्ये छत्रपतींवरती एकही ओळीचा ठराव मांडला जात नाही. आणि इतिहास प्रबोधन संस्था गेल्या आठ वर्षापासून छत्रपतींच्या कार्यकाळावरच काम करते. मग एक खूप मोठ्या विचारातून, मंथनातून शिवछत्रपतींच्या चरित्रावरती साहित्याचं एक संमेलन झालं पाहिजे असा एक विचार पुढे आला. एकतर साडेतीनशे वर्ष एखाद्या माणसाच्या जगण्यातला एखादा दिवस आणि त्याचा गौरव तो व्हावा, तो राज्याभिषेकाचा दिवस आहे. आणि हे राज्याभिषेकाचं सार्थ त्रिशती वर्ष आहे. काय वैशिष्ट्य आहे तर हे जगातलं एकमेव पहिलं साहित्य संमेलन आहे. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत अनाकलनीय शिवराय लोकांना ज्या घटना माहिती आहेत, जो विषय माहिती आहे, ते सोडून अनेक विविध पैलू असे आहेत की जे अजूनपर्यंत समाजासमोर, जगासमोर आले नाहीत आणि तो विषय सकारात्मक पद्धतीने समाजासमोर यावा अशी प्रांजळ भूमिका घेऊन या संमेलनाचं आयोजन आहे. काय व्हावं, कसं व्हावं, हा एक खूप मोठा विषय आहे. एकतर छत्रपतींवरचं साहित्य संमेलन व्हावं तर ते मोठं व्हावं, कारण नाव छत्रपतींचं आहे, आणि मग ते लोकसहभागातून व्हावं. त्याला कुठल्याही प्रकारचा शासनाचा निधी न घेता, न मिळवता ते लोकसहभागातून व्हावं. दुसरं, जळगावच्या भूमीमध्ये नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये जे जे आतापर्यंत एका ठिकाणी कधीच झालं नाही, छत्रपतींवरती चर्चासत्र झाली, भाषणं झाली, व्याख्यानं झाली, पण छत्रपतींचं शस्त्र प्रदर्शन कधी कुठे एका वेळेस पाहायला मिळालं नाही. आणि मग अगदी वैशिष्ट्यच म्हणायचं म्हटलं तर सात प्रकारचे प्रदर्शनं आत्तापर्यंत जगात एका ठिकाणी कुठेच लागले नाहीत, की ज्याच्यामध्ये शस्त्र प्रदर्शन आहे, चित्र प्रदर्शन आहे, नाणी प्रदर्शन आहे, आरमार प्रदर्शन आहे, पगडी प्रदर्शन आहे, पुस्तक प्रदर्शन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विरगळीचं आणि शिलालेखांचं प्रदर्शन आहे.
मला असं वाटतं हे एकमेव कारण या साहित्य संमेलनाच्या जागराचं प्रमुखपणे म्हटलं पाहिजे. हा जागर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्र साहित्याचं वास्तवतेने अभ्यास करून तो पुढच्या पिढीला हस्तांतरित कसा करता येईल त्याचा हा जागर आहे.
त्यासोबतच आपण एक मुद्दा अधोरेखित केला की लोकसहभाग. हा मित्रांनो, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मी प्राचार्य डॉक्टर एल पी देशमुख सरांकडे पण पुन्हा एकदा जातोय, कारण त्यांच्या महाविद्यालयाच्या प्रांगण प्रांगणामध्ये की जे ज्या महाविद्यालयाला पन्नासच्या वर जास्त वर्ष ही झालेली आहेत, त्याचं सारथ्य आणि त्या परिवाराचे प्रमुख म्हणून सरकार काम करताय. सर, ह्या चार दिवसांच्या कालावधीमध्ये या शिवचरित्र साहित्य संमेलनाच्या निमित्तानं अनेक महनीय मान्यवर आणि छत्रपती शिवरायांच्या गादीचे वंशज वगैरे येणार आहेत आणि ते थांबणार आहेत आणि त्यांचे विचार सगळ्या जनतेला या निमित्तानं ऐकायला मिळणार आहेत. तर मग हे सगळं आणि पूर्वतयारी आपल्याच प्रांगणात ती होत असल्यामुळे याबद्दल काय सांगणार आपण?
या संमेलनाची पूर्वतयारी या अनुषंगाने आमचा सर्वांचा प्रयत्न असा आहे की छत्रपतींबरोबर समकालीन त्या काळामध्ये पंच्याहत्तर राजघराणे कार्यरत होते. त्यांचे वारसदार आजही भारतात, भारताच्या बाहेर स्थायिक आहेत. तंजावरपासून ते बडोद्यापर्यंत अशा सर्व राजघराण्यांशी आम्ही संपर्क केलेला आहे. त्यांचे आज जेही वारसदार आहेत त्या सर्व वारसदारांना आमचं निमंत्रण प्रत्यक्ष भेटून चर्चा करून दिलं गेलेलं आहे आणि सर्वांनी या संमेलनाला उपस्थिती देण्याचं मान्य केलेलं आहे की अमर अर्जुन या ठिकाणी चार दिवसामध्ये आमची उपस्थिती या संमेलनाला असणार आहे. त्यामुळे पंच्याहत्तर राजघराण्याचे वंशज महाविद्यालयाच्या आवारात आपल्या सुवर्णनगरीमध्ये येणार आहेत. ही सगळ्यात मोठी बाब आपल्या सर्वांसाठी, खान्देशवासियांसाठी असणार आहे. याच्या अनुषंगाने अनेक पूर्वतयारीसाठी नियोजन आमचं झालेलं आहे. मंडप व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, निवास व्यवस्था असेल, विविध प्रकारचे प्रदर्शन आहे, त्या प्रदर्शनाचं कुठलं प्रदर्शन कुठे असणार आहे, येणाऱ्या मान्यवरांना कुठे थांबण्याची व्यवस्था असेल, या सगळ्यांचं अत्यंत अचूक नियोजन आमचं तयार झालेलं आहे आणि त्या कामाला सुद्धा आम्ही सगळे लागलेलो आहोत.
निमंत्रक या नात्याने आपली भूमिका विशद केलेली आहे. सर, आपण रवींद्र पाटील सर, आपण नियंत्रक आहात आणि ब मगाशी आपण उल्लेख केला की ग्रंथ दालन हे सर्वांसाठी खुलं असणार आहे, बरोबर की नाही?
हो.
आणि त्यानिमित्ताने वेगवेगळे प्रदर्शनंसुद्धा आपण आयोजित केलेले आहेत आणि काही व्याख्यानंसुद्धा महनीय वक्त्यांचे आपण आयोजित केलेले आहेत. तर काही उदाहरणादाखल आपण काही सांगू शकाल नावं?
शिवचरित्रामधल्या पाच घटना ह्या तशा जगमान्य आणि लोकमान्य झालेल्या आहेत. अफजल खानाचा वध, शाहिस्त्याची बोटं, आग्र्याहून सुटका, दक्षिण दिग्विजय आणि राज्याभिषेक. ज्यावेळेस आयोजक समितीमध्ये विचार करण्यात आला, L P Deshmukh sir, Bharati Sathe, Manohar Patil sir, आपले अकोटचे राजेश आढाव, संभाजीनगरचे शंकर जाधव, या विचारमंथनातून एक खूप चांगला परिपाक बाहेर पडला. छत्रपती शिवाजी महाराजांना अवगत असलेलं नकाशातंत्र हा जगाच्या पाठीवरती पहिल्यांदा हा विषय आपल्या व्यासपीठावर मांडला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्र आज जगाच्या पाठीवर त्रेसष्ट पत्र उपलब्ध आहेत. या त्रेसष्टच्या त्रेसष्ट पत्रांचा अभ्यास करणारी एकच व्यक्ती स्त्री आहे, ती महाराष्ट्रात आहे. आणि जगाच्या पाठीवरती महाराजांची पत्र घेऊन हा पहिल्यांदा विषय आपल्या व्यासपीठावरून मांडला जाणार आहे. नागालँडहून संदीप महिंद आपल्यासमोर एक विषय घेऊन येत आहेत आणि तो विषय छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, त्यात शक्ती आणि भक्तीचा संगम. त्याच्यामध्ये एक छान विषय आपल्यासमोर आणखीन येतो आहे की आज साडेतीनशे वर्ष झाली तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अबाधित आहे. तो पुढच्या साडेतीन हजार वर्षानंतर देखील अबाधित असणार आहे. आणि तो कसा, तर याचं उत्कृष्ट विवेचन करायसाठी आपल्याबरोबर येत आहेत. त्याचं आणखीन एक खास वैशिष्ट्य सांगतो या संमेलनाचं. विषय तसे खूप आहे, पण काळ वेळ आणि असं सगळं पाहून रोज रात्री जळगाव शहरांच्या वासियांसाठी पहिल्या दिवशी आपण जागरण गोंधळ, आणि हा सुद्धा शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये बामणे सरकार म्हणून जे काम करायचे गोंधळाचं, त्यांचेच आजचे वारसदार राजाराम बापू कदम बामणे हे परभणीचे, तो गोंधळ घालणार आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा लिहिणारे अज्ञानदास यांचे वारसदार हरिदास शिंदे हे आपल्याकडे शिवकाळातील लोप पावत चाललेल्या कला हा विषय मांडणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी सांगलीहून आपल्याकडे येत आहेत प्रसाद विभूते, हे शाहीर आहेत, ते शिवरायांचे पोवाडे सादर करणार आहेत.
विश्ववंदनीय शिवराय आणि त्यांच्या चरित्रात्मक संमेलनाचा विषय आपण करतोय.
लोककलांना आश्रय देणारा रयतेच्या मनातला उत्तम राजा, प्रशासक राजा असा लौकिक छत्रपतींचा आहे. तर ह्या अँगलने तिकडे बघत बघताना कुठल्या कुठल्या लोककलांचा या निमित्ताने जागर होणार आहे?
एकतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जागरण गोंधळ तर होणारच आहे,
हं, हं. बरं बरं. हं.
शाहिरी पोवाडे पण होणार आहेत.
हं, हं, हं.
पण सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये अठरा भाषा, ज्या अठरा भाषा गुप्तचर यंत्रणेसाठी आजही उपयोगाच्या आहेत.
हं, हं.
म्हणजे राजगडावरून निघालेला एखादा संदेश खूप कमी अवधीमध्ये आग्र्याच्या आपल्या माणसाला कसा पाठवता येतो आणि तो कुठल्या भाषेने पाठवता येतो, अशा विविध प्रकारच्या अठरा भाषा आहेत आणि आता त्या लोप पावत चालल्या आहेत. त्यामध्ये करपल्लवी, नेत्रपल्लवी आणि ध्वनिपल्लवी या सगळ्या अठराच्या अठरा भाषांचा जागर प्रत्यक्ष सादरीकरण त्या संमेलनामध्ये होणार आहे. बरोबरीनं हलगीवाले जे आहेत, आपल्या खानदेशामध्ये आपल्याला डफ एवढंच माहिती आहे, पण हलगी नावाचा एक विषय आहे, ते हलगी वादक पण या संमेलनामध्ये येणार आहेत.
हं, हं.
तुतारी, संबळ, सर्व लोककला या संमेलन क्षेत्रात याव्या असा पण विषय आहे. आपण एक प्रयत्न करतो आहोत की मधल्या काळामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून शिवचरित्र असा जो विषय झाला, भारतातले छत्रपती शिवाजी महाराज या विषयावरती हिंदीमधून जागर करणारे गोविंददेव गिरी महाराज यांची आपली भेट झाली. या भेटीनंतर आपण असा एक प्रयत्न करतो आहोत की त्यांच्या पद्धतीने मांडणारे कीर्तनकार आपण आणण्याचा प्रयत्न करतो आहोत.
सर, ब शोभायात्रा हे सुद्धा संमेलनाचं वैशिष्ट्य ठरणार आहे. तर काय त्याचं आकर्षण काय असणार आहे आणि कशी असणार आहे ते स्वरूप त्याचं?
सोळा सव्वीस जूनला शहरातील सर्व प्रमुख रस्त्यांवरून आपण या संमेलनाचं शहरातील विविध शाळा, विविध महाविद्यालय यांना सर्वांना सहभागी करून महाराजांवरचं चित्ररथ, त्यावेळच्या काही कला असतील, ह्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या असतील, विद्यार्थ्यांनी रचलेल्या असतील, याचं या फेरीच्या निमित्ताने, शहरातल्या शोभायात्रेच्या निमित्ताने आपण शहरात काढणार आहोत.
बरं बरं. हां.
त्यासाठी या सगळ्या शाळांना सहभागी करण्यासाठी आपण निमंत्रित केलेलं आहे आणि खूप मोठी शोभायात्रा शहरातून निघेल. त्यावेळेस शहरातील असंख्य नागरिक, काही सामाजिक संघटना यासुद्धा या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत. ते एक प्रमुख आकर्षण नक्कीच या संमेलनाचं असणार आहे.
मगाशी आपण उल्लेख केला की लोकसहभाग हे देखील एक वैशिष्ट्य आहे आणि त्यानिमित्ताने आपण आवाहन पण करता.
हो,
तर आपली संघटना, आपली संस्था, इतिहास प्रबोधन संस्था जी महाराष्ट्रभर कामं करते आणि आमचं नूतन नूतन मराठा महाविद्यालय, या दोन प्रमुख संस्थांच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्या ऐकिवात असं आहे की अन्य संस्थांचा सुद्धा सहभाग, मग ती जालन्याची असेल किंवा संभाजीनगरची असेल, अशा कुठल्या अन्य संस्थांचा सहभाग असणार आहे या एकूणच आयोजनामध्ये?
बरोबर. याचं एकूण बजेट आहे जवळजवळ दोन कोटी रुपये.
बरं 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 अच्छा. हं.
हे दोन कोटी रुपये लोकसहभागातून कसे जमा व्हावे, तर आपल्याला याच्यावर काही सह आयोजक आहेत की जे आपल्याला प्रामाणिकपणे या क्षेत्रात मदत करत आहेत. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते आपल्याबरोबर जोडून आहेत. जळगाव जिल्ह्यातली वनसंपदा बहुउद्देशीय संस्था जळगाव, धरणगावची ती संस्था आहे.
हं, हं.
Radheshyam edu social foundation Chhatrapati Sambhajinagar, Durg Samvardhan Pratishthan Pune, कनिष्ठ महाविद्यालयीन प्राध्यापक परिषद महाराष्ट्र आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जळगावमधलीच श्री दादासाहेब केशवराव भोईटे इतिहास संशोधन मंडळ, या पाच संस्था सध्या आपल्याबरोबर आहेत. बरोबरीनं संपूर्ण भारतातल्या विद्यापीठांना सायबर सिक्युरिटी हा कोर्स देणारी स्किल फॅक्टरी ही कंपनी आपल्याबरोबर आहे. टी डब्ल्यू जे नावाचं एक हे आहे, ब्रँड आहे पुण्याचा, तो ब्रँड देखील आपल्याबरोबर आता जोडून आलेला आहे.
जास्तीत जास्त आणि खऱ्या अर्थानं तरुण पिढीने सुद्धा या संमेलनात यावं, सहभागी व्हावं आणि खऱ्या अर्थानं शिवविचारांचा हा जागर हा व्हावा, त्या दृष्टिकोनातून आपण काय अपील कराल, हा एक मुद्दा. आणि दुसरं, अनेक प्राध्यापक, संशोधक, व्याख्याते, वक्ते यांचे संशोधनपर लेख आपण मागवतोय, तर त्याच्यासाठी काही डेडलाईन वगैरे निश्चित केली का? तेही आपण सगळ्या प्रेक्षकांसाठी शेअर करावं.
या संमेलनाच्या निमित्ताने आपण संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतामध्ये संशोधक असतील, विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील किंवा छत्रपती महाराजांवर काम करणारे अन्य सामाजिक क्षेत्रातील बरेचसे लोक त्यावर काम करतात, यांचं महाराजांबरोबर असलेलं जे संशोधनात्मक काम असेल त्याच्याबद्दल आपण शोधनिबंध मागवलेले आहेत आणि पंचवीस जूनपर्यंत आपण ते शोधनिबंध ऑनलाईन माध्यमातून मागवलेले आहेत. आणि हे सगळे आलेले शोधनिबंध आपण एक आंतरराष्ट्रीय जर्नल आहे ज्याला विद्यापीठ अनुदानाची मान्यता आहे. अशा ह्या आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये आपण ह्या सगळ्या लेखांचा समावेश करून त्याचं एक प्रकाशन करणार आहोत की जेणेकरून येणाऱ्या पिढीला या महाराजांचा जो अभ्यास असेल तो नक्कीच फायदेशीर अभ्यासिकदृष्ट्या राहणार आहेत. या दृष्टीने पुन्हा शहरातील विविध महाविद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना या, या ठिकाणी माझं विनंती असेल किंवा समस्त जळगावकरांना विनंती असेल की आतापर्यंत आपण महाराजांवर जे ऐकलं असेल, जे पाहिलं असेल, यापेक्षा नक्कीच कुठल्या तरी वेगळ्या प्रकारचा अनुभव आपल्याला बघायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तो अनुभव आपल्याला कदाचित आपल्या आयुष्यात कधी मिळाला नसेल, भविष्यातही कधी मिळेल की नाही माहीत नाही. याला मात्र आपण आवर्जून समस्त जळगावकरांनीच नव्हे तर महाराष्ट्रभरातील तमाम नागरिकांनी महाराजांवर प्रेम करणारे, महाराजांना समजून घेऊ शकणारे, विशेषतः युवकांनी नक्कीच या संमेलनामध्ये पूर्ण चार दिवस पूर्ण वेळ थांबून त्यात आपला सहभाग नोंदवावा आणि नक्कीच आपल्याला सार्थ अभिमान वाटेल ज्यावेळेस आपलं हे संमेलन शेवटच्या दिवशी संपलेलं असेल. त्याला संपणं म्हणता येणार नाही, कारण ती चिरंतन चालू असलेला प्रवास आमचा हा महाराजांबद्दल असणार आहे. आपल्याला नक्कीच जाणवेल शेवटच्या दिवशी की आतापर्यंत महाराजांना आपण जे समजून घेतलं त्याच्या पलीकडे जाऊन महाराजांचं कर्तृत्व, व्यक्तिमत्व प्रचंड व्यापक स्वरूप त्याचं आहे. त्यामुळे आम्ही जे म्हणतो की विश्वसंमेलन होत आहे, खरोखर इतर विदेशात सुद्धा महाराजांच्या या सगळ्या गुणांचा कसोशीने प्रयत्न केला जातो, अभ्यास केला जातो, त्यांच्या प्रत्येक पैलूला उलगडण्याचा प्रयत्न केला जातो. तो नक्कीच युवकांनी सुद्धा यात सहभागी झालं तर त्यांना नक्कीच एक वेगळी दिशा याच्यातून मिळत राहील. त्यासाठी या सहभाग जास्तीत जास्त मोठा या ठिकाणी द्यावा अशी विनंती या निमित्ताने आपल्याला करतो.
सर, नोंदणीची प्रोसेस काय असणार आहे हे सगळ्यांसाठी जरा आपण सांगा. रवींद्र पाटील सरांना माझा प्रश्न आहे.
या चारही दिवसाच्या संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत नागपूर येथे असणारे शककर्ते शिवराय या ग्रंथाचे लेखक माननीय विजयराव देशमुख आणि या संमेलनाचे उद्घाटक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज सातारा राजधानीचे छत्रपती श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले. दुसऱ्या दिवशी संमेलनाला आपल्यासोबत असणार आहेत नागपूरचे मोधोजीराजे भोसले आणि तिसऱ्या दिवशी तंजावरचे शिवाजीराजे भोसले. हे तिघही आपल्याबरोबर असणार आहेत. खरं तर ही नोंदणीची जी प्रोसेस आहे, नोंदणीची प्रक्रिया खूप साधी आहे. एक फॉर्म डिजिटल आपण पाठवलेला आहे.
संशोधक विद्यार्थी असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांना संमेलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्या संमेलनामध्ये त्यांच्या सर्व व्यवस्था आपण एक हजार रुपयामध्ये आपण त्यांना देणार आहोत. जे प्राध्यापक आहेत किंवा व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्यासाठी राहण्याची सोय न करता जर कुणाला त्या संमेलनामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण त्यांच्यासाठी पंचवीसशे रुपये म्हणतो आणि राहण्यासह चार हजार रुपये अशी ती सगळी व्यवस्था केलेली आहे. व्यवस्था तशी खूप मोठी आहे. फक्त मी तुमची परवानगी घेऊन जळगावच्या, जळगाव जिल्ह्यातल्या हा संवाद ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचतो आहे त्या त्या लोकांपर्यंत एक विनंती नक्की करीन. हे छत्रपतींचं कार्य आहे आणि छत्रपतींच्या कार्यासाठी आपण आवर्जून यावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकमाध्यम समूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या या लोकलाईव्ह विशेष चर्चेमध्ये आज या शिवचरित्र साहित्य संमेलनाच्या निमित्तानं निमंत्रक असणारे प्राचार्य doctor L P Deshmukh sir या ठिकाणी आलेत आणि त्यांनी सविस्तर भा भूमिका या निमित्तानं विशद केलेली आहे. त्यासोबतच नियंत्रक असणारे प्राध्यापक रवींद्रजी पाटील हे सुद्धा या चर्चेमध्ये, या विशेष चर्चेमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी सुद्धा आपल्या सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच मित्रांनो, या विश्वव्यापी आणि जळगावची ओळख ठरणाऱ्या ऐतिहासिक अशा साहित्य संमेलनाचे आपण साक्षीदार होऊया. मोठ्या संख्येनं सगळ्यांनी याला या ठिकाणी सहभागी व्हायचे असं लोक टी व्हीच्या वतीनं, लोकशाही माध्यम समूहाच्या वतीनं मी विनंती करतो. या ठिकाणी ही चर्चा आपण या ठिकाणी थांबूया. सर, आपण आलात, रवींद्रजी आपण आलात, आपल्या दोघांचंही मनापासून मनस्वी स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.